नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
नमस्कार. फरक स्पष्ट करा. कालपासून मी पेपरला बातम्या बघतोय की अनगरचे बाळराजे पाटील हे अजितदादा गटाचे राष्ट्रवादीचे राज्याचे सदस्य झाले म्हणून पेपरला बातम्या येत होत्या. पण त्यांच्या अतिउत्साह कार्यकर्त्याला असं वाटायला लागलं की आमचा नेता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाल्यासारखं असं त्यांना वाटायला लागलेलं आहे. पण फरक मी एवढाच सांगतो की आमचे नेते माननीय रमेशजी बारसकर हे राष्ट्रवादी काँग्रेसचे एक संघ असताना महाराष्ट्र राज्याचे संघटक सचिव म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. धाराशिव जिल्हा शहर व जिल्हा निरीक्षक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. OBC सेलचे महाराष्ट्र राज्याचे ते प्रभारी होते. असे अनेक विविध राष्ट्रवादी पार्टीचे पदं त्यांनी भोगलेले आहेत. पण अतिउत्साह कार्यकर्त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की राज्याचे सदस्यपद ही मला तर पहिल्यांदाच माहिती झालं, एवढंच सांगतो आणि आपण हा फरक सर्व जनतेने समजून घ्यावं. धन्यवाद.